पट्टणकोडोलीत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळ्यावरून तणाव. पट्टणकोडोली येथे शिवाजी चौकात कोणतीही परवानगी न घेता शनिवारी उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा काढणारच अशी प्रशासनाची भूमिका आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे, यासाठी जीव गेला तर बेहत्तर, पण पुतळा हलवू देणार नाही असा शिवभक्तांनी पवित्रा घेतला आहे. त्यामुळे गावात सध्या तणावपूर्ण वातावरण आहे. गावात सन 1987, 1997 आणि 2010 दरम्यान मोठ्या प्रमाणात जातीय दंगली झाल्याने पट्टणकोडोली हे गाव कोल्हापूर जिल्ह्यात अतिसंवेदनशील म्हणून ओळखले जाते. गावात कोणताच पुतळा बसवण्यासाठी परवानगी नाही, तरीही शिवभक्तांनी गुढीपाडवा मुहूर्त साधून जुना एसटी स्टँड येथे सार्वजनिक ठिकाणी पुतळा उभारला आहे. ग्रामपंचायतने या पुतळ्यासाठी योग्य ती परवानगी घेऊ अशी भूमिका घेतली आहे. आता हा पुतळा हलवू देणार नाही म्हणत शिवसेनेचे नेते मुरलीधर जाधव, सरपंच अमोल बांदार, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव जाधव, प्रकाश जाधव, गुंडराव मोरे, विठ्ठल रामांना व कार्यकर्ते पहाटे 4 वाजलेपासून येथे तळ ठोकून आहेत. हुपरी पोलीस स्टेशनसह कोल्हापूर जिल्हा राज्य राखीव पोलीस दल तैनात करण्यात आला आहे. गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे.